नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदी न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सांगली विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी झालेले भारतीय जनता पक्षाचे आमदार दादा गाडगिळ यांनी आज श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव गुरुजी यांची भेट घेतली त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांच्याशी चर्चा केली भिडे गुरुजींनी आमदार गाडगिळ यांचा शाल श्रीफळ आणि पुष्पहार घालून सत्कार केला तसेच सांगलीतून विजयाची हॅट्रिक केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केलं आमदार गाडगीळ आणि भिडे गुरुजी यांचा गेल्या अनेक वर्षांचा स्नेहपूर्ण ऋणानुबंध आहे आमदार गाडगीळ यांच्या सामाजिक कार्यात भिडे गुरुजींचे नेहमीच आशीर्वाद असतात तसेच गुरुजींच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याच्या पाठीशी आमदार गाडगीळ नेहमीच ठामपणे उभे असतात सांगली विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्यानंतर आमदार गाडगीळ यांना पक्षाच्या ता आदेशानुसार तातडीनं मुंबईला जावं लागलं होतं त्यावेळी त्यांची भिडे गुरुजींशी भेट होऊ शकली नाही आज सांगलीत परतताच आमदार गाडगीळ यांनी भिडे गुरुजींच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली त्यांचे आशीर्वाद घेतले त्यावेळी दोघांमध्ये सविस्तर चर्चा झाली भिडे गुरुजींनी आमदार गाडगीळ यांच्या विजयाबद्दल त्यांचे अभिनंदन केले तसेच भावी कार्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या यावेळी मोठ्या संख्येनं भारतीय जनता पक्ष तसेच श्री शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते